खूप अनएक्सपेक्टेड काहीतरी घडणार आहे, जे एक्साइटमेंट. आम्ही दोघं मायले की गॅसवर होत <laughs> की सावलीचं लग्न झालं तर आमचं काय होईल. आम्ही सगळे आत्ता एका खरोखरच्या लग्न घरात राहतोय असा आमचा फील आहे.
I am very much blessed की मला इथे <laughs> भरपूर गोष्टी वापरायला मिळतात megha dhade या
ए नाही ग, असं काय नाहीये. नाही नाही, असं काही नाहीये.
हां.
पर्सनॅलिटीचे.
डेडिकेशनने काम करतात आणि मला खूप छान वाटतं यांच्यासोबत काम करायला.
हां.
आणि त्यात आमचा ग्रुप म्हणजे असा झाला इकडे, आणि मी दाखवते तो ग्रुप काय आहे.
हां.
छान.
मी टी व्हीवर बघताय that is totally different, but off screen आम्ही एक we are just bonded like this.
हां.
Ketaki नाही, म्हणजे केतकी मा माटेगावकर जिचा हा आवाज आहे
हां.
आवाज आहे.
हां, बरोबर.
ॲक्च्युअलमध्ये, तर मला ही गात असताना तिथं केतकीच उभी आहे असा भास होत असतो नेहमी.
Oh my
<laughs>
oh!
God, that is
खरंच.
खूप मोठी
big.
आणि मी हे केतकीला पण सांगितलं.
कॉम्बिनेशन. हिंट.
सावली सारंगच्या आयुष्यात काय होणार आहे याची एक छोटीशी हिंट आम्ही तुम्हाला देतो.
येणारा ट्विस्ट हां. हं.
नमस्कार, मी आहे तारा आणि भेटा माझ्या आईला,
नमस्कार, मी भैरवी वझे, तारा वझेची आई. <laughs>
बरं.
Super mom.
बरं, सारंग आणि आता लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. अस्मीचं लग्न होतंय, इकडे सावलीच्या लग्नाची तयारी सुरू झालेली आहे. काय एक्साइटमेंट आहे किंवा काय ट्विस्ट आणि टर्न्स आता बघायला मिळणार आहेत?
एक्साइटमेंट, आम्ही दोघं मायले की गॅसवर होत <laughs> की सावलीचं लग्न झालं तर आमचं काय होईल. त्यामुळे एक्साइटमेंट तशी नाही आहे. एक्साइटमेंट बाकीच्या दोन्ही घरांमध्ये आहे, म्हणजे सावलीच्या घरी, सारंगच्या घरी भरपूर एक्साइटमेंट आहे सगळ्यांना लग्नाची.
हं.
आणि त्या एक्साइटमेंटचं पुढे काय होतंय, म्हणजे त्या एक्साइटमेंटचं रूपांतर अजून दुसऱ्या कुठल्याही इमोशनमध्ये होणार आहे ते तुम्हाला आता येत्या दोन तीन episode मध्ये कळेलच. पण हां, एक मात्र सांगता येईल की ऑफ स्क्रीन आम्ही सगळे खूप
हां.
खूप एक्सायटेड आहोत आम्ही.
एक्सायटेड आहोत <laughs> या लग्नासाठी. ऑफ स्क्रीन आम्हा सगळ्यांना खूप मजा येते, सगळे नटतायत थटतायत आणि छान छान कपडे, ज्वेलरी, हा आमचा सगळा थाट माट, म्हणजे तशी तर भैरवी तर एरवी पण
फोटोज, व्हिडिओज.
असेल.
थाटातच असते, पण थोडा एक्स्ट्रा म्हणजे अल्ट्रा थाट.
हो,
<laughs>
मग काय प्लॅन आहे नेमका तुमच्या दोघींचा पुढे? काय या लग्नामध्ये ट्विस्ट टर्न्स बघायला मिळणार आहेत?
ते बघण्यासाठी तर तुम्हाला सिरियल बघावी लागेल ना.
कारण असंच
ते आम्ही आता तुम्हाला असंच सांगितलं तर मजा नाही येणार. पण हां, खूप अनएक्सपेक्टेड काहीतरी घडणार आहे जे कोणाच्याही ध्यानीमनी नाही आहे. तिलोत्तमाच्या, सारंगच्या, अस्मीच्या, सावलीच्या, कुणाच्याही, इवन आणि माझ्याही ना, भैरवीच्या पण नाही आणि ताराच्या पण नाही, कुणाच्याही ध्यानीमनी नसलेली एक काहीतरी एक मोठी घटना आता घडणार आहे.
रादर माझ्याही नाहीये ध्यानी मनी.
आणि ती काय असणार आहे ते तुम्हाला सोळा तारखेला कळेल episode मध्ये. पण त्याच्या आधी काय होतंय ते बघण्यासाठी तुम्हाला म्हणजे लग्न सोहळा हा पूर्ण बघितलाच पाहिजे, because खूप मजा येते लग्न सोहळ्याला. म्हणजे भैरवीचा तांडव लग्नात पण चालूच आहे किंवा हळदीत पण आहे चालू, सो तो ते थयथयाट चालूच आहे तिचा.
हां.
पण बाकी ठिकाणी जी मज्जा चाललेली आहे, म्हणजे लगबग आहे लग्नाची, ती सगळी बघायला तुम्हाला सगळ्यांना खूप मजा येणार आहे.
खरोखर वाटतंय लगीन घाईच
ॲक्च्युली आम्ही सगळे आत्ता एका खरोखरच्या लग्न घरात राहतोय असा आमचा फील आहे, because रोज आमचे टिफिन्स येतात आपल्या आपल्या घरून आणि मग आमचा एक पॉट लंच होतो सगळ्यांचा.
हां.
अं, दुपारचं जेवण वगैरे आम्ही सगळे असे रचतो आणि सगळे चारही घरं म्हणजे एकनाथचं कुटुंब म्हणजे सावलीचं कुटुंब, सारंगचं कुटुंब, वझे वझेंचं कुटुंब, जगन्नाथचं कुटुंब, असे सगळे चारही कुटुंब एकत्र येऊन आम्ही जो काय सहभोजनाचा रोज आनंद घेतोय.
हं.
अं, नुकतीच दिवाळी झाली आहे, त्यामुळे सगळ्यांचं घरचे फराळ पण आम्ही जे काय एन्जॉय
हम्म.
हां.
करतोय.
हो, खरंच. आणि गिफ्ट, एस्पेशली गिफ्ट.
तर या गिफ्ट गिफ्ट्स म्हणजे माझ्यावर तर वर्षाव झालाय गिफ्टचा.
<chuckles> <laughs>
<laughs> मी खूप एन्जॉय करते, सगळे मला गिफ्ट देत आहेत. आणि हे जे हा जो हे जे प्रेमाचं आदान प्रदान आहे ते सगळं आम्ही या सेटवर प्रचंड एन्जॉय करतोय.
हं.
म्हणजे सावलीचं सगळं कुटुंब.
तारा, तू काय सांगशील?
हां?
तू काय सांगशील?
अ, मी तर खूप एन्जॉय करते इथे, कारण आई म्हणजे भैरवी वझे जी तिच्या मुलीसाठी झटतीये प्रत्येक सोहळ्यात, म्हणजे तिच्यासाठी नॉर्मल दिवसही तितकाच तसाच आहे आणि सण पण तसाच आहे.
हां.
So she is just trying her best to give best to her daughter. आणि अदरवाईज ऑफस्क्रीन जर सांगायला गेलं तर शब्द कमी पडतील.
हां.
I have just blessed with everyone, म्हणजे they are givers. म्हणजे प्रेम असेल, काम करताना सजेशन्स असतील किंवा चूक होत असेल तर असं नाही करायचं हां, किंवा गिफ्ट्स असेल, सगळं सगळं म्हणजे इथे सगळं मिळतं मला.
हं.
असं मी मिस नाही करत आहे माझ्या फॅमिलीला ऑन सेट अजिबात. मग सणवार असू देत किंवा काही असू देत,
घरी जाऊन मारतील सगळे तुला.
<chuckles>
I am just having fun over here because कमाल को ॲक्टर्स भेटले आहेत इथे, जे अंडरस्टँडिंग पण आहेत आणि प्रोफेशनल पण आहेत ॲट the same time. आणि I am very much blessed की मला इथे <laughs> भरपूर गोष्टी वापरायला मिळतात.
ए नाही ग, असं काही नाहीये.
megha dhade या
नाही नाही, असं काही नाहीये.
हां.
पर्सनॅलिटीचे भरपूर गोष्टी वापरायला मिळतात. I am so blessed की मला कमाल कमाल ॲक्टर्स बरोबर स्क्रीनमध्ये उभं राहायला मिळतं. I am so blessed, that's it.
नाही नाही, अं, ती असं म्हणतीये हे खरं, ती खूप अं, म्हणजे हा तिचा मनाचा मोठेपणा झाला, पण अं, ती इतकी तिच्याकडनं मी जर काही शिकतीये, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पेशन्स, जे माझ्याकडे अजिबात नाहीये.
हां.
मी सावलीकडनं आणि हिच्याकडनं काय शिकते तर पेशन्स शिकते. या मुली कमालीच्या हार्डवर्किंग आहेत, कमालीच्या पेशन्स आहेत यांच्यामध्ये, कितीही तास काम करू शकतात. म्हणजे कितीही तास मी पण काम करते, पण एका पॉइंटला जाऊन माझी थोडी कधी कधी हटते, यांची नाही हटत.
<chuckles>
या बिलकुल मी यांच्याकडनं हे शिकते, खूप डेडिकेशनने काम करतात आणि मला खूप छान वाटतं यांच्यासोबत काम करायला.
हां.
आणि त्यात आमचा ग्रुप म्हणजे असा झाला इकडे, आणि मी दाखवते तो ग्रुप काय आहे.
हां.
एक, एक जरा असा कॅमेरा फिरव असा, ती बघ एक ती सुंदर मुलगी त्या लाईटांच्या समोर, हा पिंक कलरच्या दुपट्ट्यामधली ती, ए इकडं बघ ग मुली, <laughs> ही आमची वीणा.
हां. हाय.
त्याच्या पाठी ती अजून एक आमची हिरव्या ड्रेस मधली, म्हणजे तिकडे दोन हिरव्या ड्रेस मधल्या मुली आहे, ती जी एक चष्मिश दिसते ती आमची सावली, ती माझा जिगर का तुकडा आहे अगदी.
सावली. हो. हां. दिस
सो हा ही जी गँग बनली आहे, भैरवी, तारा, ऐश्वर्या आणि सावली, ही जी एक गँग आहे
हां.
हम्म.
खतरनाक वाली,
स्क्वॉड.
ऐश्वर्या येते का?
it's a girl squad.
Yes.
Aishwarya आता दुसरं काहीतरी रील बनवण्यात बिझी आहे.
<chuckles>
आम्ही चारही मैत्रिणी हे दिवसभर करत असतो.
हां. <chuckles>
पैसे आम्हाला अभिनयाचे मिळतात, पण त्याच्यात आम्ही पार्ट टाइम रील बनवण्याचं, बाय the way माझ्या रील्स छान छान एडिट कोण करतंय तर माझी तारा करते.
हां. अरे वाह!
रील शूट करायचं काम सोहम किंवा सावली करत असते.
<chuckles>
सो असं आमचं सगळं खेळीमेळीचं वातावरण चाललेलं आहे छान.
हं.
म्हणजे टीव्हीवर बघताय that is totally different, but off screen आम्ही एक we are just bonded like this.
हां.
म्हणजे I can say की टी व्हीवर तुम्ही ज्यांना बघता आहात निगेटिव्ह भूमिकांमध्ये, मग ती भैरवी असू दे, ऐश्वर्या असू दे, तिलोत्तमा पूर्ण निगेटिव्ह म्हणता येणार नाही, पण एक निगेटिव्ह झाक तिच्याही भूमिकेला आहे.
हां. हं.
पण मला वाटतं की will you agree, या तिघी जणी या इथल्या सगळ्यात प्रेमळ आहेत.
Yes, absolutely.
ओह!
म्हणजे जितकं आम्ही यांना ऑफ स्क्रीन ऑन स्क्रीन आम्ही जितकं छळतो त्याच्या चार
हां. हां.
<chuckles>
पट दहा पट आम्ही त्यांच्यावरती प्रेम करतो ऑफ स्क्रीन.
हो, हो.
सो एक वेगळीच मजा येते. आम्ही इतकी मस्ती करतो खरं तर, एवढी धमाल करत असतो आम्ही सेटवर, आणि अधूनमधून ती धमाल तुम्ही
<chuckles>
बघ.
वीणाच्या ब्लॉग्समधनं किंवा आमच्या छोटे छोटे व्हिडिओजमधनंही बघता आहात.
हां.
So we all are loving this. हा सेट अतिशय म्हणजे हा एक सेट नसून आम्हाला एक कुटुंब वाटायला लागलंय. अतिशय पॉझिटिव्ह इथं वातावरण असतं. आमचे प्रोडक्शनचे सगळे माणसं जे ऑन the toes, कारण शो नवीन असल्यामुळे प्रत्येकजण आपलं कुटुंब बाजूला ठेवून या कुटुंबाकडे सगळ्यात जास्त लक्ष देतोय. आम्ही कॉन्स्टंटली सेटवर असतो. आमचा खास आमचा बाकीचा सगळा क्रू जो आहे तोही राऊंड the clock shoot करत असतो आम्ही. त्यामुळे कधी कधी असं होतं ना की स्वतःच्या कुटुंबियांना वेळ देता येत नाहीये, पण या फॅमिलीत आम्ही सगळे खूप छान एकमेकांना वेळ देतोय.
हो.
बरं. प्रेक्षकांच्या काही अ, रिएक्शन्स वगैरे आल्या आहेत का, प्रतिक्रिया? कारण आता एक अ, नव्या भूमिकेत आणि ते असं बघायला मिळतंय, तर दोघींनाही काही प्रतिक्रिया आल्या ज्या सांगायला आवडतील तुम्हाला?
मला एक सांगायला आवडेल.
हां.
<clears throat> म्हणजे मी नाव नाही घेणार स्पेसिफिकली, बट
हां.
ती ही माझ्या आईचा रोल प्ले करते.
हां.
सो माझ्या बऱ्याच फ्रेंड्सचे रिॲक्शन्स मला आले की बघितलंस, finally she is your mother.
हां.
तर ते तुम्ही समजून जा, but finally she is your mother. आता तुला सगळं ऐकायला मिळणार आहे, सगळ्या गोष्टी ऐकायला मिळणार आहेत, एक्सपिरियन्सेसपासून, ड्रामापासून, एव्हरीथिंग.
हां.
सो फायनली मला सगळं सगळे अनुभव ऐकायला मिळत आहेत हिच्याकडून, अबाउट इंडस्ट्री, अबाउट काम, आणि मी खूप काही शिकते हिच्याकडून.
हां. हं.
आणि रिॲक्शनबद्दल सांगायचं झालं तर <clears throat> singer म्हणून पहिल्यांदाच अ, मी हे कॅरेक्टर प्ले करते आहे, तर अ, जे जो आवाज वापरला जातो आहे तो आवाज खूप सूट करतो आहे, असे रिॲक्शन्स येतात मला, which means
हां. हं.
हम्म.
I am on the right track, maybe I am trying, प्रयत्न करेक्ट चालला आहे असं मला वाटतं.
हां. हं. हां.
So yes.
तू काय?
नाही, ती खरोखर म्हणजे तिचं काम लिपसिंग करण्याचं असतं, कारण मागून सावली गात असते, म्हणजे खरं तर तीही लिपसिंगच करत असते,
हो. हं.
Originally
पण ओरिजिनली ही ही हिला
हां.
I am just faking it.
भूमिकाही करायची लिपसिंग करण्याची, पण ती तेही इतकं अमेझिंग करते.
हां.
मी हिला प्रत्येक गाण्याचं आमचं जेव्हा जेव्हा असं कार्यक्रम झाला, असं होतं की आता ताराचं गाणं आहे, तेव्हा तेव्हा प्रत्येक गाण्याचं शूट झाल्यावर मी तिला सांगते, तू इतकं अमेझिंग करते एक्सप्रेशन्स आणि हे की खरंच जगाला पटतं की ओ
हां. हां.
हम्म.
ही खरी सिंगर आहे.
हां.
मी तिला म्हटलं कधी कधी असं वाटतं की केतकी नाही, म्हणजे केतकी मा माटेगावकर जिचा हा आवाज आहे
हां.
आवाज आहे.
हां.
ॲक्च्युअलमध्ये, तर मला ही गात असताना तिथं केतकीच उभी आहे असा भास होत असतो नेहमी.
बरोबर.
Oh my God, that is
oh! खूप मोठी
<laughs> खरंच.
big.
आणि मी हे केतकीला पण सांगितलं,
कॉम्प्लिमेंट. ब हां.
One of the wishlist पूर्ण झालेली आहे माझी ऑलरेडी की मी केतकी माटेगावकरच्या गाण्यावर लिपसिंग करतेय.
लिपसिंग करते ॲक्च्युली.
नाईस, नाईस, नाईस. बरं, जाता-जाता फक्त सावली सारंगच्या आयुष्यात काय मोठा ट्विस्ट येणार आहे त्याची एखादी छोटीशी हिंट देऊन गेलात तर बरं होईल. <chuckles> हिंट.
सॉरी, मला ऐकूच नाही आलं.
सावली सारंगच्या आयुष्यात काय होणार आहे याची एक छोटीशी हिंट आम्ही तुम्हाला देतो की दोघांची आयुष्य कमालीची बदलणार आहे, जे त्यांनाही एक्सपेक्टेड नाही आहे, आम्हाला तर अजिबात एक्सपेक्टेड नाही आहे.
येणारा ट्विस्ट. हां. हं.
आणि सगळं काही जसं म्हणतं ना सावली की
हां, हां.
हम्म.
माझा विठुराया आहे ना तो बघून घेईल, तर तो बघतोय आणि तोच घडवून आणतोय काय घडायचं आहे ते.
देव.
आणि विठुरायाच्या मनात काय आहे ते तुम्हाला सोळा तारखेला कळणारच आहे. सो त्यासाठी तुम्हाला असं टी व्हीला चिकटून राहण्याची गरज आहे, कारण आत्ताचे जे एपिसोड्स आहेत ते एवढे इंटरेस्टिंग आहे, एवढा ड्रामा आत्ता तुम्हाला बघायला मिळणार आहे की मला असं वाटतं की ते पाहिल्यानंतर I don't think so की तुम्ही या त्याच्या पुढचा एकही episode मिस कराल.
हम्म,
सो तुम्हा सगळ्यांना savalyachi janu savali आमच्या या मालिकेच्या सगळ्या प्रेक्ष प्रेक्षकांना आम्हा सगळ्यांकडनं, म्हणजे भैरवी वझे, तारा वझे आणि त्यानंतर आमची सावली, सारंग, तिलोत्तमा, मेहेंदळे कुटुंब, ऐश्वर्या मेहेंदळे, सगळ्यां सगळ्या सगळ्यांकडून आग्रहाचं निमंत्रण आहे.
प्रेक्षकांना, मेहेंदळे कुटुंब.
सोळा तारखेला आहे आमच्या सावलीचं लग्न आणि आमच्या सारंगचंही एकीकडे लग्न आहे. सो या दोघं लग्नांसाठी तुम्हाला मी आमंत्रण देते. दोघं लग्न, हा दोन्ही लग्नाला यायचंय थोडा थोडा वेळ अटेंड करून. <laughs> या, thank you.
नक्की येणार. Thank you.